अंगणवाडी सेविका व मदतनीस महसूल विभागांचे निर्णयपत्र काय आहेत, या परिपत्रकमध्ये अंगणवाडी सेविकासाठी काय अपडेट आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका व मदतनीस परिपत्रक महसूल विभागाचे निर्णय पहा, अंगणवाडी सेविकांसाठी आहेत. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. बघा, हे पत्र आहेत महाराष्ट्र शासन महसूल वन विभागाचं पत्र आहेत. या ठिकाणी अंगणवाडी सेविकासाठी काय म्हटलं आहेत हे आपल्याला बघायचं आहे. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसला हे पत्र करण्यात आले. हे परिपत्रक, या परिपत्रकमध्ये अंगणवाडी सेविकांसाठी काय म्हटलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. प्रति ग्राम महसूल सेवक सर्व कराड तालुका, पोलीस पाटील सर्व कराड तालुका, अंगणवाडी सेविका व सर्व कराड तालुक्यांसाठी हे परिपत्रक आहेत. जेवढे कराड तालुक्यामध्ये जेवढे सेविका असेल, अंगणवाडी सेविका, त्यांच्यासाठी हे पत्र आहेत. या पत्रामध्ये, परिपत्रकमध्ये काय अंगणवाडीसाठी अपडेट दिले तर बघा, विषय तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी, रब्बी हंगाम डिजिटल क्रॉप सर्व प्रकल्पांतर्गत सहाय्यक प्रशिक्षण गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेबारा यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवारपेठ, कराड सुपर मार्केट शेजारी प्रशिक्षण असेल. तर बघा, कोणत्या तारखेला असेल? गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा ते साडेबारापर्यंत यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवारपेठ, कराड सुपर मार्केट शेजारी या ठिकाणी अंगणवाडी सेविकांसाठी हे प्रशिक्षण आहेत. आता या ठिकाणी कसलं प्रशिक्षण देण्यात देण्यात येणार आहे तर रब्बी हंगाम डिजिटल क्रॉप सर्व प्रकल्पांतर्गत सहाय्यक प्रशिक्षणासाठी तुम्हाला या ठिकाणी अपडेट देण्यात आली. आता बघा, संदर्भ क्रमांक महाराष्ट्र शासन कृषी विभाग शासन निर्णय क्रमांक सक्रिय दोन हजार चोवीस एकशे सत्तावन्न दहा दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस. दुसरा आहे जमाबंदी आयुक्त स व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील पत्र क्रमांक तीन सी डी सी एस रब्बी दोन हजार चोवीस सहाय्यक दोन हजार चोवीस दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस असे एकूण सहा पॉईंट देण्यात आले. आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे तर अंगणवाडी सेविकांसाठी काय अपडेट असेल तर बघा, राज्यातील रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पिकाची नोंदणी ही mobile app digital crop survey D C एसद्वारे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आली आहे. तर बघा, या ठिकाणी राज्यात रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पिकाची नोंदणी ही मोबाईल ॲप्सवर digital crop survey D C D D C एसद्वारे दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यात सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर मास्टर ट्रेनर याची नियुक्ती करून त्यांना प्रशिक्षण देण्यात देण्यात आलेले आहेत. डिजिटल क्रॉप सर्वे या प्रणालीने काम परिणामकारक होण्यासाठी या प्रणालीमध्ये काम करणाऱ्या सहाय्यक यांनाही प्रशिक्षण देणे आवश्यकता आहे. या कार्यालयाकडील संदर्भीय पाच अन्वये रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पिकाची नोंदणी ही mobile app digital crop survey D C एसद्वारे करण्यासाठी ग्राम महसूल सेवक, ग्राम पोलीस पाटील, संबंधित गावाच्या अंगणवाडी सेविका यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर बघा, तुम्ही मागचं जे पत्र पाहिलं होतं माग पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये आपण रग रब्बी हंगामा क्रॉप क्रॉप सर्वेसाठी अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा नियुक्त अंगणवाडी सेविका यांनासुद्धा नियुक्त्या देण्यात आल्या आहेत. अप्पर जिल्हाधिकारी तथा राज्य संचालक ई फेरफार प्रकल्प जमाबंदी आयुक्त कार्यालय पुणे यांच्याकडे संदर्भीय सहाचे पत्रान्वये तालुका स्तरावर ऑनलाईन प्रशिक्षण दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडेबारा या कालावधीत यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवारपेठ, कराड सुपर मार्केट शेजारी प्रशिक्षण आहेत. तर प्रशिक्षण कसं असेल बघा, स्तरावर ऑन ऑनलाईन प्रशिक्षण आहेत. एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी सा दहा ते साडेबारा या कालावधीत यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय केंद्र, शनिवारपेठ येथे प्रशिक्षण होतं. येथील आयोजित केलेले आहेत. तरी सर्व ग्राम महसूल सेवक, ग्राम पोलीस पाटील व अंगणवाडी सेविका यांनी नेमलेले दिनांकास व वेळी बिनचूक उपस्थित राहावे असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. आता बघा, अंगणवाडी सेविकांचं ऑलरेडी पाच तास काम करायचं असतं आणि ते अंगणवाडी चालवायचं की आपल्याला हे क्रॉप डिजिटल क्रॉप सर्वे करायचं, ते आता अंगणवाडी यांचं अंगणवाडी सेविका हे कन्फ्यूज झाले. तर या ठिकाणी हे पत्र महसूल विभागाचं मह महसूल विभागाने काढण्यात आले. तर बघा, कल्पना डवळे, सचिव, तालुकास्तरीय अंमलबजावणी समिती तसा तहसीलदार कराड, प्रत प्रति उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी साहेब सातारा यांच्याकडे माहितीसाठी सविनय सादर केले आहेत. गट विकास अधिकारी, पंचायत समिती कराड यांच्याकडे माहितीसाठी व जरूर त्या कारवाईसाठी रवाना. महिला व बालविकास विभाग अधिकारी कराड शहर ग्रामीण यांच्याकडे माहितीसाठी व जरूर कारवाईसाठी कारवाईसाठी रवाना केले आहेत. आता हे पत्रामध्ये सेविकांसाठी खूप अडचण आहेत, कारण ऑलरेडी त्यांचं पाच तास अंगणवाडी चालवायचं आहे त्यांना आणि पाच तास करून आपल्याला ते डिजिटल क्रॉप सर्वेसुद्धा त्यांना करायचे मोबाईल ॲप्सद्वारे. आणि प्रति सर्वे एक सर्वेच्या मागे किती रुपये असेल, पाच रुपये असेल. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की पाच रुपयात. तर बघा, हे अंगणवाडी सेविकांसाठी आणि ग्राम पोलीस पाटील संबंधित गावाचे अंगणवाडी सेविका यांच्या यांची नियुक्ती करण्यात आली डिजिटल क्रॉप सर्वेसाठी. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीचे अपडेट मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि कुठल्याही भरतीची जाहिरातसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं, खास करून आपल्याला श्री शक्ती पोर्टलवरती रजिस्ट्रेशन कसे करायचं, रजिस्ट्रेशन करायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर आपण व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केले. त्या श्री शक्ती पोर्टल कसे चालू करायचं, वेबसाईट चालू चालू नस चालू होत नसेल तर री लॉग इन कसे करायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला अपडेट कसं करून घ्यायचं आहे ते सुद्धा ए टू झेड प्रोसेस मी श्री शक्ती वेबसाईटचं व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड केले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.